मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांनी एकोणतीस ऑगस्ट रोजी मुंबईत भव्य मोर्चाचे आवाहन केले. सोलापूर दौऱ्यात त्यांनी मराठा समाजाला एक घर एक गाडी घेऊन शांततेत मुंबईत येण्याचं आवाहन केलंय. सरकारने मागण्या मान्य न केल्यास माघार घेणार नाही असा इशारा त्यांनी सोलापुरातून पुन्हा दिलाय. आंतरवाली सराटी येथील क्रूर लाठीचार्ज प्रकरणावर जरांगे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर जोरदार टीका करीत या घटनेवर संताप व्यक्त केलाय. मुंबई मोर्चात शांतता राखण्याचे आवाहन त्यांनी केलंय.
मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा आक्रमक पवित्रा घेतला आहे. एकोणतीस ऑगस्ट रोजी मुंबईत भव्य मोर्चाचे आयोजन करण्याचे आवाहन त्यांनी सोलापूर दौऱ्यात केले. मराठा समाजाला एक घर एक गाडी घेऊन शांततेत मुंबईत येण्यास सांगितले आहे. धाराशिवपासून सुरू झालेला त्यांचा पश्चिम महाराष्ट्र दौरा सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे आणि अहमदनगर येथे जाणार आहे. जरांगे यांनी मराठा समाजाला एकजुटीने लढण्याचे आणि विजय मिळवल्याशिवाय माघार न घेण्याचे आवाहन केले आहे. त्यांनी शांततामय आंदोलनावर भर देत जाळपोळ किंवा दगडफेक न करण्यास सांगितले. पाच हजार पाण्याच्या टँकरसह मुंबईकडे कूच करण्याची तयारी सुरू आहे. अंतरवाली सराटीपासून शिवनेरी, चाकण, राजगुरुनगर, लोणावळा मार्गे आझाद मैदानावर मोर्चा जाईल. जरांगे यांनी सरकारला मागण्या मान्य करण्यासाठी सत्तावीस ऑगस्टची अंतिम मुदत दिली आहे. मराठा समाजाच्या या ऐतिहासिक लढ्याला रेकॉर्ड ब्रेक उपस्थिती मिळेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
नाही नाही दादा, दरबार नसतं होय ते. ते एकदा झालं असतं, काय असतं.
फसवणूक झाली असं वाटतं तिथं बोलून.
हा मग झाले नाही तर कशी काय असतं, प्रत्येक वेळेस माणूस काहीतरी एखाद्या समाजाची, मोठ्या समाजाची जबाबदारीनं आपल्याला काम करायचं असतं, त्यावेळेस विचारपूर्वक मला पावलं उचलायला लागते. काही वेळेस चार पावलं मागं सरकून पुढे सरकून समाज जिंकायचा असतो. ताठरपणाच्या आडमुठ्याच्या भूमिका जाऊन मला माझा समाज संपवायचा नाहीये. माझ्या समाजाला कोणी आडमुठं म्हणू नये, मला कोणी आडमुठं म्हणू नये, म्हणून आम्ही त्यांना दीड वर्षाचा वेळ दिलाय. इतका देशात कोणीही दिलेला आतापर्यंत नसणार आहे. त्याच्यामुळे आम्ही वेळ दिला तुम्हाला. आणि तिथं आम्हाला दोन हजार बाराच्या कायद्याच्या दुरुस्तीची आवश्यकता होती, कारण आम्हाला ओबीसी आरक्षणात जायचंय. त्यामुळे ती झालेली प्रक्रिया बरोबर आहे. सगळ्या सोयऱ्यांची अधिसूचना त्यांनी काढली, कारण आम्हाला दोन हजार बाराचा कायदा दुरुस्त करून ओबीसी आरक्षणात जायचंय. फक्त फसवणूक इथं झाली. सहा महिन्यात अंमलबजावणी करू म्हणली होती, ती केली नाही, ती फसवणूक.
ते मागच्या सोमवारी त्या फसवणूक कोणी केली नाही. एकनाथ शिंदेने केली, देवेंद्र फडणवीस.
नाही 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 पुन्हा तेच सांगतो मी तुमच्या, तुम्ही लक्षात ठेवा की आम्ही आमची मागणी होती ओबीसी आरक्षणाची. ओबीसी आरक्षणात जायचं म्हणजे दोन हजार बाराचा कायदा दुरुस्त करावा लागणार आहे. एकोणीसशे सदुसष्ट पासून ज्या ज्या वेळेस कायदे दुरुस्त करत करत आले, पोट जाती उपजाती जाती घालताना, त्यावेळेस दोन हजार बारा पर्यंत आले. आणि दोन हजार बाराला आल्यावर आमचं आंदोलन सुरू झालं की आम्हाला ओबीसीतच पाहिजे. आता ओबीसीत पाहिजे म्हणल्यावर त्या कायद्याला लॉक केलाय, ते कायदा तर आम्हाला दुरुस्त करून लॉक तोडून तर आत जावं लागेल, त्याच्याशिवाय आम्हाला पर्याय नाही, वाटच नाहीये ओबीसी आरक्षणात जाण्याची. मराठ्यांनी जे पंच्याहत्तर वर्षात होत नव्हतं ते मुंबईत जाऊन वाशीत एका दिवसात लॉक तोडले. ते जर ते टिकणार नाहीये, ते जर चुकीचं आहे सगळ्या सोयऱ्यांचं, तर मग छगन भुजबळ ते विरोध कम करतात, सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी करू नका म्हणून.
ते जर टिकणार नाही ना, मग विरोध कशाला करायचा? यांची सगळ्यांची शंभर दीडशे जणांची एक टोळी होती की सगळ्या सोयऱ्याची अधिसूचना काढली, तिची अंमलबजावणी करायची नाही. त्याच्यावर हरकत मागितल्या तर कशाला हरकत दिल्या मग यांनी? ती कायदा टिकणार आहे, कारण की विशेष मागास वर्ग, मागास प्रवर्ग, मागास वर्गांसाठी ज्या ज्या ओबीसीच्या जाती आहेत त्यांच्या सगळ्याचे सोयरे जाणार आहेत, नुसते मराठीचे नाही, म्हणून तो कायदा टिकणार आहे. आणि तो टिकतोय सुद्धा, तो कुठे जात नाही. आणि मी एकट्याने नाही केला तो. तिथं हायकोर्टाचे वकील होते, तिथं मराठ्यांचे अभ्यासक होते, आरक्षणाचे कायद्याचे अभ्यासक होते, घटनेचे अभ्यासक होते, आमचे सगळे समन्वयक तिथं होते. सगळ्यांनी ठरवलं हे बरोबर आहे का? आणि त्याच वेळेस मी साडेतीन चार वाजता पाठ जाऊन सांगितलं की ओके टिकणार आहे. त्याच्यामुळे कोणाला काय म्हणायचं म्हणू द्या, समाजाचा माझ्यावर विश्वास आहे, महासमाजावर आहे.
भुजबळांना हाकेला समोर करून तुम्हाला समांतर लढा उभा करण्याचा सरकारची प्लॅनिंग आहे, त्याकडे तुम्ही
त्याचं नाव नाही घेत मी कवाच, त्यांनी घेतल्याशिवाय तिकडून. हे आता यांनी भैयाने विचारलं म्हणून ते नाव घेत नाही, मी नाव नसतो घेत.
अंतरवाली सराटी येथील एक सप्टेंबर दोन हजार तेवीसच्या लाठीचार्ज प्रकरणाने मराठा समाजात संतापाची लाट आहे. मनोज जरांगे यांनी सोलापूर जिल्ह्यात गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर थेट हल्लाबोल केलाय. मराठा मायमाऊलींवर क्रूरपणे मारहाण आणि गोळीबार झाल्याचा आरोप त्यांनी केलाय. अनेक महिलांचे डोके फुटले, गुडघे फुटले, तर काहींच्या शरीरात गोळ्या अजूनही आहेत असे ते म्हणाले. लीलावती रुग्णालयातील डॉक्टरांनाही या गोळ्या काढता आल्या नाहीत असा दावा जरांगे यांनी केला. हा हल्ला इतका भयंकर होता की महाराष्ट्र कधीच त्याला विसरणार नाही असे त्यांनी ठणकावले. सरकारला पुन्हा अशी चूक न करण्याचा इशारा दिला.
आता तर पण दीड वर्ष तेच सांगतो, तुम्हाला माहितच नाही काय. देवेंद्र फडणवीस साहेब त्यावेळेस गृहमंत्री होते. इतका क्रूर हल्ला या राज्यात प्राणघातक हल्ला कधीही मायमाऊलीवरती झाला नव्हता. मला ते विषय काढला ना मला खूप हे होत. तुम्हाला सांगतो, आम्ही आमच्या डोळ्यानं रक्त सांडताना माई माईचं बघितलेलं आहे. श्रीमंताची आई असली तरी आई आहे, आमची फाटक्या कपड्यातली आई असली, बाप असला तरी तो बाप हे आई. ज्यावेळेस त्याचं रक्त सांडतं त्यावेळेस घालमेल होती. तो विषय निघाला, आम्ही डोळ्यांनी बघितलं, रक्ताच्या थारोळ्यात आमची आई पडलेली. तुमची श्रीमंताची आई म्हणून तुम्हाला ती आई वाटते आणि आमची गरीबाची आई म्हणून आई वाटत नाही. ही भेदभाव करणारा गृहमंत्री आम्हाला मान्य नाही. कारण इतके क्रूर हाल, बारीक बारीक लेकरांना गोळ्या घातल्या, गोळ्या संपल्याच्या नंतर बंदुकीच्या दस्त्यानं डोके फोडले गेले की तीस तीस चाळीस चाळीस टाके आमच्या मायमाऊलीच्या डोक्यात पडले. ते रक्त महाराष्ट्र कधी विसरलं नाही, विसरणार सुद्धा नाही. आजही आंतरवाली हल्ले नाही. तुम्ही आत्ताही आंतरवालीत कुणी पण आलं ना तर कित्येक तरी म्हातारे माणसं आमचे बाजावरती झोपलेले की कोणाचे गुडघे मोडले, कोणाच्या पोटात गोळ्या गेल्या तर त्या मासाला गुंतून बसल्या तर निघत नाहीत कुठल्या डॉक्टर. लीलावती हॉस्पिटलच्या डॉक्टरांना सुद्धा निघल्या नाहीत आजपर्यंत. काही काहींच्या छातीत गेल्या तर तिथं मासानं त्याला चौकून आटोळा पेटोळा घातलाय, निघत नाहीत. आमचे हाल आम्हाला माहिती आहेत. इतके क्रूर हाल केले ते काय देवेंद्र फडणवीस आमचे शत्रू नाही.
ते काही दुश्मन नाही, वैरी नाही, पण ते हल्ला केल्यापासून आपल्या मनातून तो माणूस उतरला. कारण इतका क्रूर हल्ला केला तो, इतका प्राणघातक होता की बारीक बारीक लेकरं नाही बघितले होती. किंकाळी काय होती ना त्यावेळेस तुम्ही असतात तर बेशुद्ध पडला असतात. इतका आक्रोश आणि किंकाळ्या होत्या की त्या काळात ते कोण आदिलशाही का कोण होते त्यांनी सुद्धा केला नसेल इतका क्रूर पद्धतीचा हल्ला ते होता. माय माऊली आकंताने ओरडत होती, तुम्हाला वाचवा, थेंबर पाणी तरी द्या, कोणी लाग कोणी नव्हतं. नुसत्या धुराच्या त्या नळकांड्या आणि गोळ्या संपल्याच्या नंतर बंदुकीचे दांडे, ते हातातले दांडके मोडल्याच्या नंतर आमच्याच हिताने आमच्याच लोकांना मारलं गेलं मैदानात. हे साधा विषय नाहीये. म्हणून आता नाटकं करायचं नाही. एकदा झालं झालं, पुन्हा आडवं शिरायचं नाही.
एकोणतीस ऑगस्टच्या मुंबई मोर्चात कोणत्याही हिंसेला थारा नसेल असे त्यांनी स्पष्ट केले. मराठा समाज शांततेने आपले हक्क मिळवेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. मराठा समाजाला ओबीसी अंतर्गत आरक्षण आणि कुणबी प्रमाणपत्र देण्याची मागणी मनोज जरांगे यांनी सोलापूर दौऱ्यात पुन्हा लावून धरली आहे.
पाटीलच पण दिले आमच्या आमच्या पाटीलच पण दिले. ते आम्ही काय मागायला लागलो का कोणीतरी उठतो आणि आम्ही काय महत्व देत नाही तेवढं. आज किती काय येते किती काय जाते.
राज्यभरातून तुम्ही आंदोलनासाठी मुंबईला जाणार आहात. मुंबईची स्थिती ही फार मोठी भयानक असणार आहे. सगळे लोक तिथे येणार आहेत. म्हणजे त्या त्या परिस्थितीची म्हणजे भूमिका तुमची त्या कशी असेल, काय म्हणजे मुंबई बंद पडण्याची शक्यता दाट आहे जर का राज्यभरातून मराठा समाजाला.
लोक गेल्यावर बंद नसतं पडत तर सुरू राहत, बंद नाही पडत, सुरू राहतं. शोभा येते शहराला, मार्केटला शोभा येत असते. उलट माणसात नाही गेल्या नुसते डांबरीच राहिले त्याचं कुत्री झिंडते नुसती. माणसं गेल्यावरती शहराला शोभा येते, शहर उठून दिसतं, गोंडस असं गोड चांगलं दिसतं सुंदर पैकी. माणसं सगळे येते तिथं, काळे बेंद्रे लाल पिवळे कसे बी येतात लांबून तिकडून ते पांढरे. आम्ही काय आमच्याच मुंबई आम्हाला रोग आला काय जायला मुंबईत कमून नाही येऊन द्यायचं. आम्ही काय वाईट करतो का? आमची मुंबई आमचं राज्य आहे, न्यायासाठी तिथं चाललो, आमची राजधानी आहे. आम्ही फक्त न्यायासाठी चाललो, आम्हाला काय येऊन द्यायचं नाही का? आम्हाला बघायचंय मुंबई कशी असती, मंत्री कसा झोपवतो, कोणत्या गादीत असतो, कुठं काय करतोय काय नाही, बंगला कसा आहे, मंत्रालय कसलं आहे, तिथं रेल्वे कशा पळाली, विमान खालून पळतं वरून पळतं. आम्ही बघितलं नाही पाहिजे का बाबा? बघू ना आमची मुंबईतली किती सुधारणा झाली जगाच्या पाठीवर आमच्या मुंबईची. आम्ही बघितलं पाहिजे बिस्किट कसं निघत, ते बैल कसा आहे ते झाला ते ते काय याचं काय नो हा ते मार्केट कोणत्या आम बघून ना आमच्या लेकरं बाळ खेळात मरत बरे आले त्यांचं काम करू करू. एखाद बार आपलं किती उच्च दर्जाचं शहर झालंय जगाच्या पाठीवरती, बघितलं पाहिजे, पोरांना बघायला येतं. न्याय देण्याची ती एक भूमी आहे, आम्ही न्याय घेणार आहेत, मुंबईत जाऊ.
साहेब, एक प्रश्न.
सोलापूर दौऱ्यात मनोज जरांगे यांना मराठा संघटनांच्या कार्यकर्त्यांनी भेट घेत त्यांच्या आंदोलनात सहभागी होण्याचं आश्वासन दिलंय. मराठा समाजाच्या महिलांनीही मोठी गर्दी केली होती. याचबरोबर महिलांनी मनोज जरांगे यांना राखी बांधली. एकूणच मनोज जरांगे यांच्या आंदोलनाला सोलापुरातून चांगलं पाठबळ मिळणार असल्याचं सामाजिक कार्यकर्ते मत व्यक्त करतायत.